Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण गाय या विषयावर 10 ओळींचा अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. पहिली ओळ आहे, गाय पाळीव प्राणी आहे. तिला 2 शिंगे असतात. तिचे शेपूट गोंडेदार असते. गायीचा रंग पांढरा, काळा किंवा तांबूस असतो. गाय गोठ्यात राहते. गायीच्या पिल्लाला वासरू म्हणतात. गायीला हिरवे गवत आवडते. गायीपासून आपल्याला दूध मिळते. गाय हा खूप उपयुक्त प्राणी आहे. मला गाय खूप आवडते. मित्रांनो, तुम्हाला कोणता प्राणी सर्वात जास्त आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.